चला नमस्कार सर्वांना. बघा आपण काय बनवणार आहोत, वरण बनवणार आहोत. तूप टाकलेलं आहे फोडणीला. तर जिरं मोहरी बघा, जिरं मोहरी राई लाल मिरच कढीपत्ता लसूण. बघा असं झालं आपला फोडणी तडका मस्त झाला ना. लसूण ठेचून नाही टाकायचं, बारीक कापून टाकायचं. आणि आता बघा आपण काय टाकणार, कोथिंबीर कोथिंबीर टाकणार आहोत. आणि आता टाकणार आहोत वरण. झालं आपलं वरण तयार, एकदम साधं गोड वरण. गूळ साखर नाही हा टाकणार आणि शेवगा पण नाही टाकणार, कारण आमच्याकडे एका जणाला आवडत नाही शेवगा, त्याच्यामुळे शेवगा गूळ असं नाही टाकणार काहीच. टमॅटो पण नाही टाकणार. <laughs> मला आवडते बाबा, शेवगा आवडते, गूळ आवडते, चिंच आवडते अशी भरपूर. चला बाय सर्वांना. व्हिडिओ बघा सर्वांनी कसा वाटला ते, तुम्ही पण बनवा.